नमस्कार, मी जान्हवी आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले ही मिरच्यांची भाजी. तर ह्या ज्या मिरच्या येतात ना लांब मोठ्या आकाराच्या, या बाजारातल्या मिरच्या मी घेऊन आलेली आहे. या भजीसाठी कोणी कोणी यूज करतं, तर मी या मिरच्यांपासून भाजी दाखवणार आहे. तर देठाचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि खाली थोडंसं खराब झालं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. मधून स्लिट मारले आणि अशा प्रकारे मी मिरच्या कट करून घेत आहे. तर स्लिट यासाठी मारली कारण की एक्स्ट्राच्या बिया, त्यामध्ये बिया खूप असतात, तर थोड्याफार बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. पूर्ण बिया काढायच्या नाहीत कारण तिखटपणा आपल्याला याचा थोडासा ठेवायचा आहे. ह्या मिरच्या तशाही तिखट नसतात, जर तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही पूर्णपणे मिरची कट करून घेऊ शकता, मिरच्या बियांसकट. तर आता मी सगळ्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेते आणि मग पुढची प्रोसेस करूया. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्या मी कट करून घेणार आहे. तर बघू शकता बिया अशा बाजूला झालेल्या आहेत आणि सगळ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली ही भाजी दिसताना खूप दिसेल तुम्हाला, खूप मिरच्या घेतल्या वाटेल, परंतु शिजल्यानंतर खूप कमी होते. तर पॅनमध्ये मी तेल घातलं आहे, तेल गरम करून घ्यायचं छान आणि त्यानंतरच आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे, अर्धा चमचा इथे मी बडीशोप टाकणार आहे. असेल तर टाका, नाही तर स्किपही करू शकता, परंतु याची टेस्ट खूप छान येते. दाताखाली ज्यावेळी बडीशोप येते त्याचा स्वादही खूप छान लागतो. तर पाव चमचा हिंग टाकले, पाव चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. छान मिक्स करायचं आणि आपल्याला ज्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. खूप टेस्टी भाजी होते, खूप अप्रतिम होते भाजी. आणि अशीच सेम शिमला mirachichibhaji करते मी, परंतु त्यामध्ये मी कांदा यूज करते. त्याची recipe मी तुम्हाला दाखवलेली आहे याच्या अगोदर. तर छान थोडा वेळ परतलं आहे. त्यानंतर इथे मिरची पावडर यूज केलेली आहे, एक छोटा चमचा मिरची पावडर यूज केलेली आहे, धनेपूड घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. परत एकदा आपल्याला छान मिक्स करायचं आणि आपल्याला झाकून ही शिजवून घ्यायची आहे. थोडेफार ती शिजली पाहिजे, त्याला पाणी सुटायला सुरुवात होते तोपर्यंत आपल्याला ती झाकून ठेवायची आहे अशी. तर आता मी सगळं मिक्स केलं आणि वर झाकण लावून ठेवणार आहे. तर एक 5 मिनिटांनी दाखवते. छान मिरच्या त्या सॉफ्ट झालेल्या आहेत, पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, बऱ्यापैकी सुटलेलं आहे पाणी. तर ह्या स्टेजला आता आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. तर इथे मोठा चमचा मी बेसन पीठ घालत आहे. तर बेसन पिठाचा अंदाज तुम्ही जेवढ्या मिरच्या घेता त्याप्रमाणे आपण घ्यायचं. थोडंसं कोरडं, अगदीच कोरडं करायचं नाही बेसन पीठ, पण अगदी जास्त घालायचं नाही, मिक्स करायचा अंदाज घेऊनच आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं. तर आता मला थोडंसं अजून वाटलं म्हणून मी थोडंसं अगदी अर्धा चमचा परत त्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहे आणि परत एकदा छान मिक्स करायचं आणि छान त्याला आपल्याला वाफ आणायची आहे.
तर परत एकदा मी मिक्स केलं, थोडंसं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये किचन किंग मसाला घालायचा आहे. पण तुमच्याकडं जो काही गरम मसाला असेल तर तोही तुम्ही घालू शकता, परंतु किचन किंग मसाला हे टेस्टला खूप छान असतो. मला पर्सनली तो आवडतो म्हणून मी यूज करते. तर किचन किंग मसाला अंदाजे मी घालून घेतलेला आहे 1 चमचा आणि छान मिक्स करणार आहे. आणि आपल्याला याला छान वाफ आणायची आहे. छान जे बेसन पीठ परतून घेतलं आहे ते शिजलं पाहिजे तरच चव येते, एवढं लक्षात ठेवा. कारण की बेसन पीठ जर कच्चं राहिलं तर मग त्याला टेस्टी अजिबात येत नाही व्यवस्थित, त्यामुळे लक्षात ठेवायचं. आणि ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं म्हणून मी थोडंसं परत आणि तेल घातलेलं आहे. आणि छान आपल्याला परत त्याला वाफ आणायचे. खूप मस्त भाजी होते ही आणि गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खूप अप्रतिम लागते. नक्की एकदा करून बघा आणि आवडली तर मात्र जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बघू शकता आपली ऑलमोस्ट भाजी झालेली आहे, खूप मस्त भाजी झाली. तर नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.